मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Jankai Marathi mix चॅनलमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला आता गावठी गाई दाखवत आहे. तुम्हाला वाटलं हा गावठी गाई का दाखवत आहे? मित्रांनो, गावठी गाईचाच आज विषय आहे. कारण आहे ना मित्रांनो, गावठी गायींपासून उत्पन्न कसं मिळवायचं हे आपल्याला आजपर्यंत सुचलेलं नाही आणि आ- यातून पुढेही सुचणार नाही. कारण मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टी आपण कव्हर करत नाही. कारण आपण म- मोठी इन्कम कशी मिळेल याचं पाहतो, पण छोट्या छोट्या गोष्टीतूनच उत्पन्न मिळत असतं मित्रांनो. तर छोट्या छोट्या गोष्टीतूनच उत्पन्न मिळत असतं मित्रांनो. मित्रांनो, या गावठी गाईच्या शेणापासून आपण अ, गोवरे आणि उपळे बनवण्याचा उद्योग पाहणार आहोत. कसा प्रॉफिट असतो, किती प्रॉफिट मिळेल. तर मित्रांनो, चला सुरू करूया आपला आजचा व्हिडिओ. मित्रांनो, मी काल एका अ, मला पण ही कल्पना नव्हती. मी काल एका दुकानात गेलो होतो पूजेचे साहित्य घेण्यासाठी, कोहळं घेण्यासाठी. कोहळं घेण्यासाठी जेव्हा गेलो ना मित्रांनो, तेव्हा मला तिथं एक लेडीज कस्टमर होतं. त्यांनी उपळे मा आणि एक गोमूत्राची बाटली पूजेसाठी मागितली. ती पूजेची ती उपळे केवळ किती मोठे होते मा माहिती आहे मित्रांनो, बांगडीच्या आकारापेक्षा थोडे मोठे होते. आणि उपळे आहेत ना, गाईचं चित्र होतं त्याच्यावर, आणि ते उपळे गाईच्या शेणाचे असतील का माहीत नाही, पण आपले गाईच्या शेणाचे उपळे तयार करायचा उद्योग जर करायचा असेल तर डायरेक्ट आपल्याला कस्टमरांचा विश्वास जिंकणे महत्त्वाचे आहे. त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. आपल्याकडे बारा गाई आहेत. मी पण उपळे बनवण्याचा उद्योग सुरू करण्याचा विचार करत आहे. मला जर शंभर कामे कॉमेंट आल्या तर आपण उपळे शंभर टक्के बनवू. तर मित्रांनो, तर ते सहा उपळे चाळीस रुपयाला होते, चाळीस रुपयाला. तर ते चाळीस रुपयेप्रमाणे जरी धरले तरी एक गोवरी सात रुपयाला होती, एक म्हणजे उपळ उपले. तर मित्रांनो, तर असे आपण सहाशे उपले जर केले तर आपल्याला तीन हजार सहाशे रुपये, पस्तीस रुपयेप्रमाणे जरी धरले तर तीन हजार सहाशे रुपये डेलीचा प्रॉफिट होतो. आणि जर कधी आपल्या बारा गायींमधून आपण पाचशे बॉटल जरी केल्या, पाचशे नाही शंभरच केल्या तर हजार रुपये, वीस एम एलची बॉटल भरून जर विकली तर हजार रुपये होता. असं तीन हजार सहाशे प्लस एक हजार रुपये असे चार हजार सहाशे रुपये डेलीचा इन्कम आपल्याला सुरू होऊ शकतो. आपण जेवढा दुधाचं उत्पन्न आहे नाही एवढं उपल्यांमध्ये उत्पन्न आहे मित्रांनो. तर याच्यावर चांगला विचार करा मित्रांनो. जर तुम्ही मला शंभर कॉमेंट केले आणि उपळे जर मागितले तर आपण घरपोच सुविधा देणार आहोत मित्रांनो. आणि प्युअर गावठी गायींचे उपळे असणार आहेत मित्रांनो, गावठी गाईचं गोमूत्र असणार आहे. त्यामुळे तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे आपण हा बिझनेस स्टार्ट करू शकू आणि माझ्या शेतीलाही जोडधंदा म्हणून मला एक प्रेरणा मिळेल आणि मी त्या उद्योगात सक्सेसफुल होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि जर मला शंभर ऑर्डर आल्या तर आपण उपळे कसे बनवतो हे त्याच्यावरही व्हिडिओ बनवू, भाग दुसरा येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.